नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
ज्ञान हाच विकासाचा खरा मार्ग आहे आणि उत्तम शिक्षण हेच भविष्यातील यशाचं मूळ आहे. आजच आपल्या पाल्यासाठी निवडा खडवली परिसरातील एकमेव मान्यताप्राप्त English school, S R D Public School and Junior College, Raye, Khadavli, Thane. Pre primary ते बारावी पर्यंत इंग्लिश माध्यमातील शिक्षण, सायन्स, कॉमर्स आणि आर्ट्स स्ट्रीम्स एकाच ठिकाणी. नवीन शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस साठी प्रवेश सुरू. एस आर डी स्कूलची खास वैशिष्ट्य: डिजिटल क्लासरूम्स, अनुभवी आणि प्रमाणित शिक्षक, संस्कारक्षम शिक्षण, स्तोत्र श्लोकांसह अबॅकस, संगणक शिक्षण, सीसीटीव्ही सुरक्षा, मुलांसाठी खेळाचे मैदान, हिरवळ आणि स्लाइड्स. बाहेरगावच्या विद्यार्थ्यांसाठी बसची सुविधा उपलब्ध. पूर्वीची जागा निंबवली, आता नवीन शैक्षणिक संकुल, राये, खडवली. संचलन राधिका देवी प्रेमलाल महतो जनकल्याण सेवा संस्था, अध्यक्ष दिगंबर सर. संपर्क nine nine three zero nine seven zero three eight two आणि seven three zero four two four three eight four zero. S R D, जेथे शिक्षण होतं संस्कारांचं आणि भविष्य होतं उज्ज्वल.
डाॅ.बाबासाहेब आंबेडकर कला व वाणिज्य महाविद्यालयात जागतिक योग दिन संपन्न. डाॅ.बाबासाहेब आंबेडकर कला व वाणिज्य महाविद्यालयामध्ये जागतिक योगा दिनानिमित्त योग आचार्य, योग निसर्गोपचार व अंकशास्त्रज्ञ डॉक्टर भागवत योगी यांनी सप्रयोग प्रात्यक्षिक योगासह मार्गदर्शन केलं. सदर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर एस पी खिल्लारे होते. यावेळी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर व्ही के खिल्लारे, उपप्राचार्य प्राध्यापक एन एम करडे यांनी मार्गदर्शन केलं. यावेळी डॉक्टर भागवत योगी यांनी योग साधनेला आपल्या जीवनशैलीचा भाग बनवलं तरच आपले व्यक्तिगत, कौटुंबिक तसेच सामाजिक, राष्ट्रीय स्वास्थ्य उत्तम राहील असे स्पष्ट केले. त्यांनी दैनंदिन जीवनात सहज सोपे करावयाची आसने व त्यांचा आरोग्यदायक परिणाम याविषयी माहिती दिली. यावेळी महाविद्यालयातील विद्यार्थी, प्राध्यापक, कर्मचारी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. यावेळी doctor R V Maske, doctor B N Shinde, doctor V G Pingale, captain Anita Venkeshwar, captain Ashok Bargaje, कार्यालयीन अधीक्षक राजू पट्टेकर यांची प्रमुख उपस्थिती होती. सदर कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापक नवनाथ गोरे यांनी तर आभार डॉक्टर व्ही जी पिंगळे यांनी व्यक्त केले.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.